तुम्हाला सुद्धा जर दिवसभर heels घालायचे असतील तर नक्की या टिप्स फॉलो करा. फॅशनेबल आणि स्टायलिश दिसण्यासाठी अनेकांना ना heels घालायला खूप आवडतात आणि ऑनेस्टली high heels हे कोणत्याही लुकवर खूप छानच दिसतात. वेस्टर्न आउटफिट असो किंवा ट्रेडिशनल, तुम्ही ह्या दोन्ही प्रकारच्या आउटफिट्सवर ना high heels घालू शकता. heels घातल्यामुळे काय होतं की तुमचे पाय आणि उंची ही जास्त लांब दिसते, ज्याच्यामुळे तुमच्या संपूर्ण लुक आणि व्यक्तिमत्वावर खूप चांगला परिणाम दिसून येतो. पण हाय हील घातल्यामुळे ना तुमच्या टाचा या फारच दुखायला लागतात, बरोबर की नाही? दिवसभर उंच टाचेचे फुटवेअर घातल्यामुळे तुमच्या पायाला, गुडघ्यांना, पायाच्या पोटऱ्यांना आणि तुमच्या टाचांना सुद्धा दुखापत होऊ शकते. यासाठी उंच टाचेच्या चपला अर्थातच high heels घालण्यापूर्वी या गोष्टी नक्कीच लक्षात ठेवा. पायाच्या दुमडणाऱ्या बोटांना जर तुम्ही टेप लावून ठेवल्या ना तर तुम्हाला त्रास कमी होऊ शकतो, कारण डबल टेपमुळे तुमची बोटे आणि तळवे हे शूजला अगदी चिटकून राहतात, ज्यामुळे काय होतं की तुमच्या पायाला शू बाईट किंवा जखम सुद्धा होत नाही. शिवाय तुमच्या पायाच्या बोटांना होणाऱ्या वेदना हे सुद्धा जाणवत नाहीत. बरं, तुम्हाला सुद्धा heels मध्ये चालता येत नाही का? मग कदाचित तुम्ही ना चुकीचे heels निवडले आहेत. मग काय करा माहितीये, जे इन्सोल्स आपल्याला ऑनलाईन मिळतात ना ते वापरायला सुरुवात करा. हाय हील्सच्या फुटवेअरमध्ये इन्सोल्स घातल्यामुळे तुमच्या पायांना जास्त त्रास होत नाही. इनफॅक्ट बऱ्याच शॉप्समध्ये आणि ऑनलाईन सुद्धा सिलिकॉनचे इन्सोल्स मिळतात, ज्यामुळे काय होतं की तुमच्या तळव्यांना ना माऊ पण मिळतो आणि इनफॅक्ट पाय सुद्धा दुखत नाहीत. तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही चांगले अगदी थंडगार इन्सोल्स देखील यासाठी वापरू शकता. पण तुम्हाला माहितीये का, जास्त high heels घातल्याने ना आपल्या शरीराला सुद्धा नुकसान होतं. पायात heels घातल्यावर पाय दुखू लागल्यामुळे ना बऱ्याचदा तुम्हाला बाहेर गेल्यानंतर heels काढून ठेवायचा मोह होतो. मात्र अशा वेळी heels काढू नका, कारण असं केल्याने तुम्हाला अजून जास्त त्रास होऊ शकतो. कारण heels सारखं काढणं आणि घालणं यामुळे पायाला सूज येऊ शकते. आणि नेहमी लक्षात ठेवा की पायात शूज घालण्यापूर्वी तुमच्या पायाच्या फीटला ना अगदी मॉइश्चरायझिंग क्रीमनी ना मसाज करा, ज्यामुळे शूज पायाला घासले जाणार नाहीत आणि वेदना कमी होईल. जर तुमच्या सुद्धा पायाला खूप घाम येत असेल आणि त्यामुळे high heels घालून सुद्धा तुम्हाला त्रासदायक वाटत असेल तर शूज घालण्यापूर्वी पायाला थोडं टॅल्कम पावडर लावा. कोणताही नवीन फुटवेअर असेल जो तुम्हाला एखाद्या दिवशी पहिल्यांदाच पूर्ण दिवस घालायचा असेल तर तो फुटवेअर घरीच एक आठवडाभर घाला आणि त्याची सवय लावा. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन टॉपिक सुद्धा सुचवत राहा. अजून तुम्हाला काय जाणून घ्यायला आवडेल, कोणते टिप्स तुम्हाला ऐकायला आवडतील हे सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. Lokmat Sakhiला असंच प्रेम देत राहा आणि Lokmat Sakhiला फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.